एकदा एकदा हे करा.
हा.
पुंडलिक
गोरोबा काका महाराज की जय.
जेष्ठ नागरिक महासंघ तेर शाखेचं जे उद्घाटन आहे ते आज हरिभक्त परायण महादेव महाराज अडसूळ यांच्या शुभहस्ते संपन्न झालं आहे.
शाखेचं केंद्राचं.
असलगर.
तेर येथे जेष्ठ नागरिक महासंघाची शाखाही आहे आणि विशेष म्हणजे तेर शाखेच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ग्रामपंचायत तेर ग्रामपंचायत कार्यालयाने ज्येष्ठ नागरिकासाठीचा जो कक्ष आहे किंवा विरंगुळा आहे हा मंजूर केला. विशेष म्हणजे या ज्येष्ठ नागरिक महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ आंधळे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हे जे कक्ष आहे तो ग्रामपंचायत उपलब्ध करून दिला आहे. त्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. यासाठी सन्माननीय सलगर साहेब, सन्माननीय शेख साहेब, इथं आमचे काँग्रेस साहेब, सर्वांनी अच्युतराव माने साहेब आहेत, सर्व पदाधिकारी उपस्थित, पवार साहेब, सर्व सर्व पदाधिकारी सन्माननीय इथं उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण आज या ठिकाणी या तेर येथील विरंगुळा केंद्राचं उद्घाटन या ठिकाणी केलं आहे आणि उद्घाटन संपन्न झालं असं या ठिकाणी आपण जाहीर करूया. शासनाची विरंगुळ्याच्या बाबतीमध्ये स्कीम आहे, गावोगावी विरंगुळा केंद्र झाले पाहिजेत. ज्येष्ठ नागरिकांना आपल्या हक्काची बसता उठण्यासाठी ही जागा उपलब्ध झाली पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. ज्येष्ठ नागरिक महासंघाची ती मागणी आहे आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या या मागणीकडे शासनाने सकारात्मक असे दृष्टिकोन ठेवलेला आहे. परंतु आपण याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि गावोगावी या ठिकाणी ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र उभे राहिले पाहिजे, ही आमची ज्येष्ठांची या निमित्तानं अपेक्षा आहे. आज ज्येष्ठ नागरिक जागतिक दिन आहे, आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिन आहे. त्या निमित्तानं हे सर्व ज्येष्ठ या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत आणि हा जो ज्येष्ठ नागरिक दिन आहे तो या ठिकाणी साजरा करीत आहोत.
आता ह्यानंतर पुढील कार्यक्रम जी वयोवृद्ध आहेत 90च्या पुढचे, पठाण साहेब आहेत आणि इथले दोन, एवढ्याचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू आणि समारोप करू.
या या ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्तानं आणि आज नवीन उद्घाटन झालेले ज्येष्ठ नागरिक कक्ष आहे ग्रामपंचायत कार्यालय दिलेला, या ठिकाणी आपण जे वयोवृद्ध ज्येष्ठ आहेत, म्हणजे ज्येष्ठांचं ज्यांचं वय जास्त झालं, 80च्या पुढे वय झालेले असे ज्येष्ठ सन्माननीय पठाण साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. मी त्यांना विनंती करतो की पठाण साहेबांनी समोर यावं व आपल्या सत्काराचा स्वीकार करावा.
चला मध्ये.
हे बशीर पठाण.
की जे ज्येष्ठ आहेत देशाचे पुरुष म्हणून आणि त्यामध्ये पेन्शनचं खूप लोकांना मिळते. यामध्ये 53% महिला आहेत, 46% पुरुष आहेत. त्यामुळे प्रमाण आहे देशाची. आपण पठाण साहेबांचा या ठिकाणी करतो आहोत. संघाचे हरिभक्त माधवांच्या धर्मपत्नी असलेल्या आणि विशेष म्हणजे सेवानिवृत्त शिक्षिका आहेत, आश्रमचालिका आहेत आई. त्यांना लातूरमध्ये काम केले आपल्या सरस्वती अर्जुन मॅडम. झाले 90 वर्ष वय.
बाकीच्या कालच्या मीटिंग मध्ये माझ्या भावाने सांगितलं त्यांना मिळालं. आपल्या तेरला नव्हतं. ग्रामपंचायतच्या माझ्यावर सरपंच, उपसरपंच सगळ्या बॉडीनं हात करून आपलं निर्गुणा केंद्र मीटिंगसाठी उपलब्ध करून दिलं आणि सगळं सुयुक्त आहे. त्यांनी सकाळी आपण मिटिंग घ्यायचं, पाणी बिणी गॅस बीस सगळं आणून सकाळी कधीही मिटिंग करायला कधी त्यांना निर्गुणा केंद्र हे आपलं हक्काचं झालं ग्रामपंचायतचं.
इकडे काय यायचं आहे का बसायचा, आराम करायचा?
त्याच्यासाठी ज्येष्ठ नागरिकच्या वतीनं सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक या ज्येष्ठांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व एक कार्यक्रम आपला छोटासा थोडा उद्घाटन झालं. पुढील कामात त्यांना व्यक्त आलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो व चहा पाणी करून आपण कार्यक्रम झाला असं गृहीत धरतो.